प्रॉपर बुलढाणा जिल्ह्याचा आहे. आज तुमच्यासोबत आहे हे कमाल प्रोडक्टची आहे. खऱ्या अर्थानं मी एक गॉन केस आहे, गेलेली केस आहे, ज्याने सोळा सतरा वर्ष H L B twenty seven संधिवात नावाचा जो आजार आहे, H L B twenty seven संधिवात नावाचा जो आजार आहे त्याचं नॉलेज नसल्यामुळं डॉक्टर कोण आहेत माहीत नव्हते आणि मी औषधी खात गेलो. परंतु कोणीतरी मला सांगितलं की संधिवात नावासाठी रुमेश रुमॅटॉलॉजिस्ट डॉक्टर सजेस्ट केले आणि मी त्या डॉक्टरांना सॅटिस्फाईड राहिलो. सोळा वर्षाचा तो जो प्रवास, पूर्ण अंगामध्ये स्टेरॉइड झालं, गोळ्याचं प्रमाण जास्त वाढलं, हाडांची ठिसूळता वाढली, जॉईंटचा पहिलाच त्रास, संधिवाताचा जॉईंट खराब झाले. त्याच्यामध्ये दोन्ही पण हिप वन टाइम एक दीड महिन्याच्या फरकावर पहिला लेफ्ट आणि नंतर राईट साईडचा पूर्णपणे ब्यूज फोर्थ चौथ्या स्टेजवर, लास्ट स्टेजवर बेडवरती आलो. परत डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरांनी सांगितलं की बाबा तुम्हाला दोन्ही बॉलचं ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशन करायला साडेनऊ लाख रुपये खर्च लागणार होता. आणि मी संभाजीनगरमध्ये एम I D सीमध्ये एक सिक्युरिटी डिपार्टमेंटमध्ये काम करत होतो. पंधरा सोळा हजार रुपये प- पगार होता. त्यातही ओव्हर टाईम करून ख- घराची अं, जबाबदारी पार पाडायची, त्याच्यामध्ये हे विघ्न आलं. परंतु जेव्हा डॉक्टरांनी सांगितले साडेनऊ दहा लाख ते माझ्याकडे नव्हते. नंतर गुडघ्यांना पण कटकट आवाज यायला लागला, गुडघ्यांना पण काम काढलं. परत डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरांनी परत साडेचार लाख त्यात प्लस केले. आता मात्र भयावह परिस्थिती. परंतु ज्या म्हणतात ना की प्रत्येक यशाच्या पाठीमागे एका लेडीजचा हात असतो आणि ती लेडीज दुसरी कोणी नसून ती माझी बायको आहे. आणि तिनं ज्यावेळेस ठरलं की बाबा ऑपरेशन करायसाठी शेती, घर, दार जे बापदाचं इस्टेट माझं तर काहीच नव्हतं, ते पण विकून साडे तेरा चौदा लाख रुपये होणार नव्हते. आणि मग निर्णय घेतला बायकोने की तुम्ही असे पलंगावरती पडलेला आहात. त्यावेळेस विश्वास ठेवा, मला लघवीला सुद्धा जाता येत नव्हतं, आंघोळीला सुद्धा मला एका टपूमध्ये खुर्ची खुर्चीवर बसून माझी आंघोळ होती. आणि या परिस्थितीमध्ये बायको दोनशे रुपये रोज कामाला जायची. तिनं ठरवलं की मी दोनशे रुपये रोज कमवून जे मी खाईन तेच तुम्हाला खायला देईल, परंतु आपल्याला ऑपरेशन करायचं नाही, कारण की डॉक्टरना ऑपरेशन करणं सुद्धा गॅरंटी घेतलेली नव्हती. कारण की हे ईश्वरानं दिलेले जे बॉल आहेत ना, हे त्रास सहन करू शकतील, परंतु लोखंडाचे टाकल्यानंतर ते त्रास सहन करू शकणार नाही, त्याला शेकता येणार नाही, कुठली गोळीही असर करणार नाही आणि परत ऑपरेशन करायला आपल्याकडे पैसा पण नाही राहणार. तर एवढ्या याच्यात मी बायको कामाला जायची, मी मोबाईलमध्ये युट्यूब पाहायचो. युट्यूब बघ बघता बघता साजन ओहळ जे माझे आपलाय नाही त्यांच्यासाठी तर डोळ्यात टाळ्या वाजवतो.
आणि आज श्याम पैलवान सुद्धा मी तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही या ठिकाणी मला दोन मिनिटं दिलेत. आणि त्या साजन ओवळ सरांना ते युट्यूबवर नंबर टाकला, तुम्ही त्यांना कॉल केला. म्हटलं सर या समर्थ सक्सेस प्रोडक्टचे मी खूप रिझल्ट पाहिले युट्यूबला की माझे गुडघे बरे झाले, माझे बॉल बरे झाले, माझा संधिवात नावाचा आजार बरा झाला. म्हणजे मला जो आजार होता तो त्याचे सगळे व्हिडिओ दिसायचे. मी त्यांना फोन केला, पण ती प्रोडक्टची कॉस्ट एवढी की ती माझ्याकडून घेतल्या जात नव्हती. विश्वास परत जेव्हा माझ्यावर की मला हे प्रोडक्ट घ्यायला आठ महिने लागले, कारण की एक दोन महिन्यात पाच हजार जमा व्हायचे आणि जमा झाले की मला एखादं परत संसारामध्ये छिद्र पडायचं, पोराचं दुखायचं, बायकोचं दुखायचं, शाळा वगैरे काय जे लागत असेल समजून घ्या. आठ महिन्यानंतर माझ्याकडे प्रोडक्ट पैसे आले, प्रोडक्ट साजन सरांना पैसे फोन पे केले, प्रोडक्ट बोलवलं. एकवीसाव्या दिवशी मला फक्त कूज बदलता यायला लागली. आणि एवढा मोठा तो एकवीस दिवसानंतर मला तर त्या दिवशी रात्री शांत झोप लागली, त्याच्यामध्ये पेन वगैरे सगळं थांबलं होतं. मी सरांना कॉल केला, सर माझ्याकडे आले आणि सांगितलं, ऍक्च्युअली त्यांना माहित होतं मी की कोण्या कंडिशनमध्ये आहे. आणि जेव्हा ते माझ्याकडे आले तेव्हा मला सांगितलं की सर तुम्हाला बरेच दिवस हे प्रोडक्ट खावं लागू शकतं, मी सांगू शकत नाही किती दिवस खावं लागेल, नीट मात्र तुम्ही निश्चित होणार, परंतु माझ्याकडे आता समस्या एवढी होती की एवढ्या मागचं प्रोडक्ट मी पुढच्या महिन्यात कसं घेणार. परंतु त्यांना मला हा प्लॅन दिला, हा समर्थ सक्सेसचा प्लॅन दिला. मी नीट व्हायला लागलो ही अफवा माझ्या नातेवाईकात पसरली. आणि नातेवाईक मला पहिले पाहायला यायचे की बाबा जास्त बिमारी हा कधीही कचकू शकतो, कधीही जाऊ शकतो. आता पाहायला यायला लागली कधीही आता नीट कशानं झालंय, काय खायला लागलंय, तर ते प्रोडक्ट मी दाखवायचो, त्यातलं ते अर्ध प्रोडक्ट न्यायचे, ते अर्ध प्रोडक्ट न्यायचे. मला असं करत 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 ते कमिशन मला आयडीवर यायला लागले. म्हणजे महिन्याचे पाच हजार रुपये मला यायला लागले. मी त्याच्यात खुशी की मला पाच हजार रुपये प्रोडक्टचे आता बाहेरून कुठून धरून यायला लागले. पण हा तिथंच थांबला नाही. आठ नऊ महिन्याचा काळानंतर मी वाकरवर आलो, वाकरचा एका काडीवरती आलो. काडी आता काडी पण घ्यायची गरज नाही. आणि हा काळ करत करत सरांनी हे पण सांगितलं, साजन सरांनी, की सर तुम्ही आता प्रोडक्ट विकून मोठे होणार नाही, तर तुम्हाला हे चेंज सिस्टम मध्ये आणा, चांगले लोक सिस्टम मध्ये आणा, चांगल्या लोकांपर्यंत प्लॅन न्या. आणि ते त्यांनी जे सांगितलं मी तेच करत गेलो, तेच करत गेलो, तेच करत गेलो, जसं करत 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 गेलो. आज मला महिन्याचे पाच हजार लागत होते, आता मला रोजचं इन्कम पाच हजार रुपये. तर ही कमाल आहे समर्थ सक्सेसची. आणि मी एक प्रोडक्ट स्वतः विकत नाही, एक पण प्रोडक्ट मी विकत नाही, सगळं टीमवर्क आहे. फक्त टीमला सपोर्ट करणं एवढंच आपलं काम आहे. आणि त्याचंच आता या ठिकाणी दोन दिवसाचं ते ट्रेनिंग आहे. आणि हा एक एक विषय आहे बघा, माझ्या स्वप्नात पण नव्हतं की माझ्याकडे कधी कार येईल, परंतु या समर्थाची पॉवर एवढी आहे, साडेआठ लाखाची गाडी परचेस करू शकलो. This is power of Samarth Success.
ऍक्च्युअली रिअल मध्ये सर मला वाटत पण नाही आपल्याकडे गाडी आहे, कारण आपली अवकातच ती नाही. परंतु अवकातीच्या पुढचं देतो तो समर्थ सक्सेस. Thank you. जबरदस्त.